नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण, दहा ग्रॅम सोन्यासाठी आता किती खर्च करावा लागणार, बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आज बुधवार नऊ जुलै रोजी सोने आणि चांदीच्या किमतीत घसरण झालेली आहे. आज सराफा बाजारात चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आठशे सदतीस रुपयांनी आणि चांदी एकशे सदतीस रुपयांनी घसरली आहे. चोवीस कॅरेट सोनं आज शहाण्णव हजार एकशे पस्तीस रुपयावर उघडलं. जीएसटी सह चोवीस कॅरेट सोनं नव्याण्णव हजार एकोणवीस रुपये प्रति दहा ग्रॅम दरानं विकलं जात आहे, तर चांदी एक लाख दहा हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये प्रति किलोनं विकली जात आहे. आयबीजेएच्या दरानुसार तेवीस कॅरेट सोनं देखील आठशे चौतीस रुपयांनी स्वस्त झालं आणि ते पंच्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅमवर उघडलं. जीएसटी सह त्याची किंमत आता अठ्ठ्याण्णव हजार सहाशे बावीस रुपये झाली आहे. त्यात अद्याप मेकिंग चार्ज समाविष्ट नाही. दागिन्यांसाठी जारी केलेल्या दराबद्दल बोलायचं झाले तर बावीस कॅरेट सोन्याची किंमत नऊ हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये प्रति ग्रॅम एवढी आहे. आज वीस कॅरेट सोन्याची किंमत आठ हजार पाचशे छप्पन रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याची किंमत सात हजार सातशे सत्याऐंशी रुपये प्रति ग्रॅमवर आली आहे. धन्यवाद.